लोकसभेचा निकाल लागला आणि अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाचा धक्काला सामोरे जावे लागले. महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये अनेक मंत्री ह्या निवडणुकीमध्ये पराभूत झाल्याचे पाहण्यास मिळाले आहे. मराठवाड्यात तर महायुतीला खाते देखील उघडता आले नाही. महायुतीकडून मराठवाड्यामध्ये केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे तसेच पंकजा मुंडे ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होत्या. या दोघांना देखील पराभवाला सामोरे जावे लागले. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही उदयास आली आणि महाविकास आघाडीविरुद्ध महायुती अशी लढत आपल्याला ह्या लोकसभेमध्ये पाहण्यास मिळाली. ह्या लोकसभेमध्ये सर्वाधिक मराठवाड्यात जागा महाविकास आघाडीच्या पदरात पडल्या, तर फक्त एक जागा ही महायुतीच्या पदरात पडली. बीड लोकसभेचा जर विचार करायचं झालं तर ह्या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे विरुद्ध शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे हे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. महायुतीच्या उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे यांना विजय करण्यासाठी वरिष्ठ नेत्यांनी अगोदर शिवसेना फोडली, त्यानंतर राष्ट्रवादी फोडली. ह्या दोन्हींना फोडून त्यांच्यातील अनेक नेते मंडळी हे महायुतीमध्ये आल्याने पंकजा मुंडे ह्या विजय होतील असं वाटत असताना देखील त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. ह्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी फुटल्यानंतर अजित पवार गटामध्ये जिल्ह्यातील एक आमदार सोडता सर्वच आमदार हे अजित पवार गटात गेल्याचे पाहण्यास मिळाले. सर्वांनीच पंकजा मुंडेंना विजय करण्यासाठी आपली ताकद पणाला लावली होती. त्यातच सर्वाधिक ताकद ही परळी विधानसभाचे आमदार असलेले धनंजय मुंडे यांनी लावली आणि ते ह्यात यशस्वी झाल्याचे देखील पाहण्यास मिळाले. परळी ह्या ठिकाणाहून धनंजय मुंडे यांनी सर्वाधिक लीड दिली, परंतु त्यांना पंकजा मुंडे यांना विजय करण्यात यश मिळाले नाही. अगोदर राष्ट्रवादी फुटीनंतर शरद पवार यांचे विश्वासू असे मानले जाणारे धनंजय मुंडे राष्ट्रवादी फुटल्यानंतर अजित पवार गटामध्ये गेले. अजित पवार गटामध्ये गेल्याच्या नंतर त्यांच्याकडे असलेले बजरंग सोनवणे हे लोकसभा निवडणूक लागण्या अगोदरच काही दिवसातच त्यांनी शरद पवार गटात जाणे पसंत केले आणि तिथंच शरद पवार यांनी एक हुकमी एक्क्याची चाल खेळली आणि परत बीड लोकसभेसाठी बजरंग सोनवणे यांना उमेदवारी जाहीर केली. उमेदवारी जाहीर केल्याच्या नंतर असे चित्र ह्या जिल्ह्यात निर्माण झाले की पंकजा मुंडे ह्या सहज निवडून येतील, कारण पंकजा मुंडे यांच्या बाजूने अजित पवार गटातील दिग्गज नेते तसेच भाजपचे नेते मंडळी देखील असल्यामुळे पंकजा मुंडेंचा विजय सरळ आणि सोपा होईल असे चित्र जिल्ह्यात पाहण्यास मिळत होते. लोकसभेमध्ये शरद पवार यांनी अधिकचे लक्ष घालून बजरंग सोनवणे यांना विजय केले आहे.
अजित पवार गटाकडे गेलेले धनंजय मुंडे यांच्याविषयी शरद पवार नाराज असल्याचे बोलले जात आहे. आता विधानसभेमध्ये शरद पवार हे धनंजय मुंडे यांना पराभूत करणार का, ही चर्चा आता जोर धरू लागलेली आहे. परळी विधानसभा मतदारसंघामधून धनंजय मुंडे हे आमदार आहेत आणि येत्या विधानसभेमध्ये त्यांच्या विरोधात शरद पवार हे कुठला उमेदवार देतात हे देखील पाहणे उत्सुकतेचं ठरणार आहे. परळी विधानसभेचा जर विचार करायचं झालं तर ह्या ठिकाणी भरपूर असे वंजारा, मराठा, दलित आणि मुस्लिम मतदान आहे. वंजारा मतदान देखील धनंजय मुंडे यांच्या बाजूने राहिला तरी मराठा, दलित आणि मुस्लिम हा एक गट्टा मतदान शरद पवार हे कशा प्रकारे आपल्या बाजूने घेतात हे देखील पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. जर शरद पवार यांनी ज्या पद्धतीने बीड लोकसभेकडे अधिकचे लक्ष लावले तसेच परळी विधानसभेकडे जर लक्ष लावले आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात जर तगडा उमेदवार दिला तर ज्या पद्धतीने पंकजा मुंडेंना पराभवाला सामोरे जावे लागले त्याच प्रकारे धनंजय मुंडेंना देखील सामोरे जावे लागणार का, ही चर्चा आता जोर धरू लागलेली आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.